शहादा - शिरपूर रस्त्यावर वडाळी ते कोठली दरम्यान अनोळखी इसमाचा मृतदेह रस्त्याच्या कडेला आढळल्याने खळबळ उडाली होती. गेल्या 5 ते 6 दिवसापासून पुसनद येथील रमण भालसिंग सोनवणे हा रखवालदार बेपत्ता असल्याने त्याच्या कुटुंबियांनी सर्वत्र शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात अशोक रामदास लोहार यांनी सारंगखेडा पोलीस ठाण्यात रमण सोनवणे बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. मात्र तो आढळून आला नाही. दिनांक 31 मार्च रोजी शहादा - शिरपूर रस्त्यावर हॉटेल गोविंद जवळ दुर्गंधी येत असल्याने एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह रस्त्यालगत शेतात काम करत असलेल्या मजुरांना दिसला. त्यांनी तात्काळ कोठली येथील पोलीस पाटील सुखदेव पाटील यांना कळवले. त्यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेत सारंगखेडा पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत ओळख पटवण्याचे आवाहन केले. रमण भालसिंग सोनवणे हा पुसनद येथील असून तो अशोक रामदास लोहार यांच्या पोल्ट्री फॉर्मवर रखवालदार म्हणून काम करत असल्याने त्याची ओळख पटली. तो गेल्या 5 ते 6 दिवसापासून बेपत्ता होता. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने जागेवरच शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांचा ताब्यात देण्यात आला. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असता अतिमद्यसेवनाने त्याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. परिसरातील शेतातील मजुरांना मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी येत असल्याने रमण भील याचा तपास लागला. यावेळी घटनास्थळी सारंगखेडा पोलीस उपनिरीक्षक किरण बारहे, सारंगखेडा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजन दुग्गड उपस्थित होते. मयताचा मृतदेह पाहताच नातेवाईकांनी आक्रोश करत हंबरडा फोडला. पोलीस घटनेचा तपास करीत आहेत. Shri news Shahada.
माझ्याकडे पोल्ट्रीवर रमण भालसिंग सोनवणे हा जागल्या म्हणून होता. हा 25 तारखेपासून गायब होता. आरोपी मिळाला नाही. आम्ही मिसिंग दिलेली आहे, पण तो आज रोजी म्हणजे 31/3/2025 रोजी इथं दाब्याजवळ मिळाला त्याच्याकडे.